आपण रोज ऐकतो, डॉलर वाढला, रुपया घसरला. पण हा रुपया नेमका का घसरतो आणि हा आपल्याला किती कळत नकळत फटका देतो? चला तर सोप्या भाषेत समजून घेऊया. आपला देश जितका जास्त विदेशी वस्तूंवर अवलंबून, तितकी जास्त डॉलरची मागणी वाढते. डॉलरची मागणी म्हणजे डॉलर महाग आणि आपला रुपया स्वस्त. त्यात राजकारण, जागतिक युद्ध, तेलाचे भाव, परदेशी गुंतवणूक कमी होणे हे सगळं एकत्र येतं आणि रुपया अजून खाली जातो. आणि हा फटका कोणाला बसतो? आपल्यालाच. पेट्रोल महाग, इम्पोर्टेड प्रॉडक्ट्स महाग, टुरिझम महाग, इलेक्ट्रॉनिक्स महाग. म्हणजे डॉलर वर गेला की आपल्या खिशावरचा भार पण आपोआप वाढतो. पण सरकार बदललं की रुपया का बदलत नाही? कारण हे एक दिवसाचं नाही, ही देशाची दीर्घकालीन आर्थिक तब्येत आहे. डॉलर वाढला की चूक कोणाची? एकट्या कोणत्याही सरकारची नाही. आपल्या आर्थिक नीती, आयात निर्यात संतुलन, जागतिक परिस्थिती हे सगळं मिळून रुपयाची किंमत ठरवतं. जर तुम्हाला या विषयावर अजून डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.